नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदा काड्या लवकर पिकं नाहीत, काडी मॅच्युरिटी आपल्याला म्हणावी तशी मिळत नाही. अगदी काही भागात आळवणी आळणे म्हणतात, काडी लवकर आळली नाही म्हणतात. तर ह्याच्या पाठीमागची कारणं, ह्याच्या पाठीमागची कारण मीमांसा, याच्यावर काय उपाय करावे लागतील ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे बागा यंदा अतितीव्र उन्हामुळे लवकर फुटल्या नाहीत. किमान पंधरा दिवसापर्यंत बागा लेट झाल्या, काही काही जणांच्या बागा पंचवीस ते अठ्ठावीस दिवसापर्यंत लेट झाल्या. आणि अपेक्षेप्रमाणे मान्सून जो आपण दरवर्षी जुलैमध्ये यायला पाहिजे असं म्हणतो, तो मान्सून आला बरोबर सात जुलैला. उन्हाळी पाऊस सुद्धा आपल्याकडे सगळ्याच द्राक्ष विभागात चांगले पडले. ह्या दोन्ही गोष्टींच्या मुळे बागा लेट फुटल्या, पाऊस लवकर आला, त्यामुळं गा-, बागेची स्टेज किमान एक महिना लेट चालली. किमान तीन आठवडे म्हणजे जवळजवळ एकवीस दिवस ते सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस दिवसापर्यंत बागेची स्थिती लेट चालली हे लक्षात घ्या. त्यामुळं आपल्याला जरी आपला जुलै संपत आला तरी आपल्याला काडी पिकं नाही असं वाटायला लागलं. त्याच्या पाठीमागचं मूळ कारण हे आहे. ह्या स्थितीत आपण काय करायला पाहिजे, तर ह्या स्थितीत ज्यांच्या बागा लेट छाटणी आहे त्या म्हणजे मालाची छाटणी ज्यांना ऑक्टोबरमध्ये घ्यायची आहे त्यांनी निवांत राहावा, पेशन्स ठेवा, काडीची मॅच्युरिटी आरामात होऊन जाईल. त्याला वेगळे स्प्रे घ्यायची आवश्यकता आहे अशातला भाग अजिबात नाही. पण ज्यांना ऑगस्टमध्ये छाटायचं आहे, ज्यांना सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात छाटायचं आहे त्यांनी मात्र ह्याच्यावर विशेष काम करणं गरजेचं आहे. ते असं, बागेची पोटॅश लेवल आपल्याला वाढवून घ्यायला लागेल, सल्फर लेवल वाढवावी लागेल. त्यासाठी सल्फेट ऑफ पोटॅशची स्लरी मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ती करून द्या. सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर ह्याच्या फवारण्या कामापेक्षा एक दोन जरी जास्त घेतल्या तरी चालतील, बोर्डून दिल्या तरी चालतील, प्लेन दिल्या तरी चालतील. सल्फेट ऑफ पोटॅश एक लिटर पाण्याला पाच ग्रॅम, सल्फर एक ते दीड ग्रॅम. त्याचवेळी कॅल्शियम आणि मॅजिक स्प्रे एखादा देऊन टाका. त्याचवेळी पोटॅशियम डाय आर्थोफॉस्फेट म्हणजे पी डी एच पाच ग्रॅम, बोरिक ऍसिड अडीच ग्रॅम आणि सल्फर एक ते दीड ग्रॅम असाही स्प्रे घेतला तरी सुद्धा बागेला काडीची मॅच्युरिटी चांगली येते. त्याचवेळी बागायतदार बंधू, ओलांड्याच्या कडेला जी गर्दी पानाची आहे ती सुद्धा खालची एक दोन तीन पानं काढून टाकली तरी सुद्धा मॅच्युरिटी चांगली येण्याला चांगला फरक पडतो.
ओलांड्याच्या कडची म्हणजे काडीच्या तळातली. पहिले आपण विरळणी करताना एक दोन पानं काढलेली आहेत, आता अजून दोन ते तीन पानं काढली तरी काडीची मॅच्युरिटी आपल्याला चांगली मिळते, कारण तिथं जे सूक्ष्म वातावरण तयार होतं ते होत नाही, खालच्या पानावर भुरी येते, ती भुरी सुद्धा येत नाही. लक्षात आलं? त्याचवेळी कोणत्याही परिस्थितीत बागेत कोणताही रोग असता कामा नये. ह्या काळात बागेत भुरी येण्याची शक्यता जास्त, ह्यासाठी बागेला कॉन्टॉप, कॅल्शियम, गरज असेल तर एखाद्या कीटकनाशकाचा स्प्रे द्या. मी आता सांगितल्याप्रमाणे सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फरची फवारणी सुद्धा घ्या. इतकं जरी बागेत आपण काम केलं तरी सुद्धा बागेला काडीची मॅच्युरिटी आपल्याला चांगली येते. ह्याच काळात जर अति जास्त घाई असेल काडी पिकवायची तर पांदेट तपासणी करून घेऊन जितना सल्फेट ऑफ पोटॅश किंवा जेवढा पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर, कॅल्शियम ह्या लेवल तातडीनं वाढवून घेऊन जर आपण काम करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा बागेला काडीची मॅच्युरिटी मॅच्युरिटी आपल्याला चांगली येते. अजून एक गोष्ट, कोणत्याही परिस्थितीत बागेची काडीची मॅच्युरिटी म्हणजे शेंड्याकडच्या बाजूचा जो आतला जो पीत आहे तो पीत डार्क ब्राऊन रंगाचा झाल्याशिवाय बाग छाटू नका किंवा पाठीमागं पेस्ट लावून घ्या. म्हणजे छाटणीच्या अगोदर तीन आठवडे पेस्ट लावून घ्या. जिथपर्यंत माल आहे बघा तिथं पाठीमागे येऊन जिथं काडीची आतली लिग्ननची मात्रा, लिग्निनची मात्रा जी आतली जिथपर्यंत आल्या तिथून छाटा आणि मग बागेची पेस्ट लावा. अन्यथा बागेला डावणी रोग जास्त त्रास देतो, थ्रिप्स तुडतुडी ही किडी जास्त त्रास देतात. बागेच्या बंचीची डोळ्यात घड निर्मिती झालेली असताना अपरिपक्व अवस्थेत जर आपण त्याला जन्म दिला, म्हणजे आपण त्याला जर पेस्ट लावून जर बाहेर काढलं तर ते गुळी घडावर किंवा बाळी घडावर जाण्याची जास्त शक्यता. अशासाठी वेलीतील लिग्ननची मात्रा जास्त झाल्याशिवाय बागेची छाटणी घेऊ नका, थोडा वेळ धरा. बागायतदार बंधूंनो, हा जो मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला ह्यात कोणत्याही प्रकारची औषधं, कोणत्याही प्रकारची खतं, कोणत्याही प्रकारची बाजारात मिळणारी जी फसवी जी औषधं आहेत ती आणून फवारण्याची अजिबात आवश्यकता नाही, हे लक्षात घ्या. कारण टाइम बॉन्डिंग अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याला कालावधी जाणं हाच त्याच्यावरचा चांगला उपाय आहे. बागायतदार बंधूंनो, आपला संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक करा आणि खरोखर सांगतो आपल्या सगळ्या बागायतदार मित्रांशी कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा जो आपला प्रयत्न आहे तो सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.